आमचा इतका रस्ता खराब झालेला आहे.
इमर्जन्सी पेशंट आणि शाळेतली लहान लहान मुलं जाण्यासाठी खूप त्रास होत आहे.
आतापर्यंत जे आमदार नेते जे निवडून दिले आम्ही, आले आणि मत घेतले, नंतर फिरून यायचं नाव घेतले नाही.
की आज मनोज भाऊ पवार आपले भावी आमदार कन्नडचे, तर यांना आम्हाला एक आश्वासन दिलं.
त्याने सांगितलं लगेच तुम्ही थोडंफार तरी काम चालू करा, माझ्याकडून जेवढं सहकार झालं तेवढं मी करतो.
की मनोज भाऊ पवार सारखा माणूस हर वेळेस यायला पाहिजे.
येईल उजळ. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. सपान साकळलं पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची रनशा. खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, फिरल बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.